नमस्कार. पुढच्या वर्षी कुंभमेळा नाशिक इथे आयोजित अ, होणार आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर अनेक उपक्रम नाशिक इथे राबवण्यात यायचे. त्यापैकी जसं की आपण माझ्या मागे बघू शकतात, पिलरवरती कलाकृती सादर करण्यात येते. नाशिकची संस्कृती व भारताची संस्कृती आपल्या कलाद्वारे दाखवण्यात येत आहे.
जसे की आपण बघत आहात, मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग ब्रिज खाली कलात्मक पेंटिंगचं अद्भुत चित्र आपल्यासमोर दिसत आहेत. शहरात अनेक दिवसापासून पूल खाली मोठी मोठ्या प्रमाणात पेंटिंगची कामं सुरू आहेत. विविध कलात्मक चित्रे रेखाटली गेली आहेत. या चित्रामुळे शहराचे सौंदर्य अधिक वाढले आहे. तसेच पर्यटक व नागरिकमध्ये आर्ट ऑफ पब्लिक स्पेस या संकल्पनेचा प्रसार झाला आहे. पुढच्या वर्षी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती हे असले काम खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नाशिकमधील स्थानिक कलाकार गट, आर्ट कॉलेजचे विद्यार्थी तसेच थ्री डी म्यु म्युलर पेंटिंग सेवा या कामात सहभागी होतात. सुंदर आणि असे देखणे पेंटिंग्स नाशिकच्या कलेचे भर लोकांकडून कौतुकचे वर्षाव होत आहे. आधुनिक डिझाईन, निसर्ग व पर्यावरण तसेच सांस्कृतिक कलेचे दर्शन यामुळे घडत आहे. आपण बघू शकतात की काही पिलरवरती अजून पेंटिंगची कामं अपूर्ण आहेत. मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग, होळकर पूल, द्वारका चौक तसेच गंगापूर रोड परिसरातील पुलांवर विविध कलात्मक चित्रे रेखाटली गेली आहेत. काही ठिकाणी काम अपूर्ण आहे, पण काही दिवसातच कलात्मक चित्रे पूर्णपणे रेखाटली जाईल. तसेच या चित्रांमुळे शहराचे सौंदर्य वाढेल यात शंका नाही.
असेच जयंत तयारी आणि भरपूर काही आपण बघू शकतो. पुढील काळात नाशिकमध्ये असे अनेक उपक्रम घेण्यात येणार असून आपल्याला असे घट रस्ते बघण्यात येणार, ज्याच्यामुळे नाशिक संस्कृती पूर्णपणे वाढणार आहे. धन्यवाद. असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल फॉलोही करत राहा. Thank you.